निसर्गरम्य सावडाव धबधबा. भारी वाटतं रे. आवाज बघ कसं येईल मस्त. बघू शकता ब्राह्मणाचा आणि ह्या राखणदाराचा ना, मस्त वेगळं असं परिसर आहे. आणि पाऊस पडल्यामुळे रान बारीक बारीक गेला. तिथे नाटक वगैरे होता जानेवारी महिन्यात त्यांची जत्रा असतात, आता एकाच वाजता तेव्हा नाटक करतात हय. नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण तुमचं स्वतः स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण त्या दिवशी गेलेलो सावडाव. दिवशी आपण बादशाह गेलेलो ना, त्याच दिवशी आपण सावडाव गेलो. तर सावडावची तुमका मजा दाखवते. आंघोळ वगैरे काय केलं नाही, पण मस्त की जाऊन जरा येईल बघून येला, फोटो बिटो काढला. तुमका थोडेसे फोटो इले असते इंस्टाग्रामला वगैरे. तेव्हा आपण सावडावच्या देवळात पण गेलेलो. सो आपण त्या देवळातला पण शूट घेतलेला, कारण की त्याच दिवशी कसं झालं सगळ्याच एकदम टाकलेच ना तर खूप मोठा झाला असता, म्हणून म्हटलं थोडंसं आपण नंतर टाकूया काहीतरी वेगळा पण. सो देवळाचा जो व्हिडिओ असता आणि सावडावचा धबधबा पूर्ण आधी व्हिडिओ बघा. तुमका पूर्ण व्हिडिओ कसं वाटलं ना नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना माका सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातात. तर चला तर मित्रांनो, जाऊया आता आपण सावडाव धबधब्याक. निसर्गरम्य सावडाव धबधबा. आज आज मस्त होता रे आंघोळ पण करून, ऊन पण पडलेला, थंडी लागली नसती. अरे होता चुकला रे, सकाळी चुकला, गडबडी झाली ना.
सांगू वाया होता येतात.
सामान आणला असता तर मस्त की डुबाकला असता. तलाव बनवतात वाटतं, तलाव तो काय जरा कच्चो हा, पुढे जाऊ लोक पब्लिक बघा इथे.
गर्दी आहे.
अरे बाप, तर ना पब्लिक हा दाखवतो तुमका, थांबा पुढे जातो दिसतली. धबधबो इलेलो असा
तार
थंय थंय खाली आहे काय
ताणच.
जाता आपण आता आतमध्ये. भारी वाटतं रे. दुबागतो सगळे दुबागतात. आणि आता ऊन भेटलं चांगला,
कपडे आणला असतो तर.
नाही जरा आंघोळ केला असता, बाकी काय. अरे वाटतं रे.
पाणी पण जेवढ्या तेवढा असल्यामुळे जरा मजा.
असो असो भारी येता बघ. मित्रांनो जाऊया. सावडाव आपण बघितला, जाता जाता घरात आल्याबरोबर 1:30. हो जाऊया हळूहळू. छोटीशी आपली सावडाव धबधब्याची आपण सफर केलेली असा. छोटे मोठे छोटे मोठे आपण फोटो पण फोटो काढलेले आहेत, ते तुमका येऊन जातील. पण मस्तपैकी असा शूट. सो बारशाच्या डेकोरेशनसोबत बारशासोबत सावडावचा धबधबा पण. हां काढूया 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 काढूया, हो तू काढूया. स्वतः फोटोशूट करता. तर आपण जरा याचे 10 रुपये दिले पार्किंगचे, तर पार्किंग 10 रुपये देऊचे लागतात. वरतीच गाडी लावायची आणि अकडे असे चालतात, इकडे खाली येऊची काही गरज नाही. थंय लावा नाही तर थंय लावा, पार्किंगचे 10 रुपये देतात. सो चला आपण आता जाऊया तिकडे, संत्याकडे जातात मी आणि वर जातो तो घरात. सो असो विषय असा, गाडीत बसूया. आम्ही सावड्याच्या धबधब्यात जाऊन दिला, आंघोळ काय केलं ना पण मस्त मजा वाटला. आणि बघू शकतास तुम्ही जवळच आहे घर संत्याकडनं. आणि इकडे काय चालू माहिती आहे, तळा विरा करत असते कदाचित कंटिन्युअसली पाणी राहण्यासाठी. पूर्ण खोदून बिदून घेतलं नाही. आणि हाच जा पाणी आहे ना ताच पाणी आहे, बाकी असा काय विशेष असा काय नाही. वरना पडता म्हणून भारी वाटतं एवढंच, पण पाणी कमी आहे त्याच्यामध्ये. आज नाव एक मजा होती लोकांची. सोनू गेलो घरात, म्हणजे आपण आज थांबतो लावया, त्याच्यामुळे सोनू गेलो घरात एकटोच. आणि शकतात पाठीमागे पाचता तिकडे बारसो आणि आपण सकाळपासून इला वगैरे डेकोरेशन झालेला असा, जेवला गेलो आणि नंतर आपण सावडावा गेला, तुम्ही बघितला असा. आणि आता मी जस्ट येऊन थांबलो आहे, सोनगो गेलो आणि मी आता थांबलो आहे. आहे ना म्हटलं जाऊया तिकडे आतमध्ये जाताला चालला आपण नंतर त्यांच्या देवळात. सो देव जवळच होता म्हणून म्हटलं जाऊया. आणि पांडव पण बेळण्याच्या थंय इलो आसपास. सो म्हटलं जाऊया तिकडे वाय जरा तुमका पण दर्शन देते. सो बघू शकतास आपण तकडनं येलो घर तकडे आणि तकडनं आम्ही असे इलाव. सो संतो हा निशांत हा सोबत आमच्या संतो सासरवाडी गेलो. आणि पुढे आमचा सिद्धू हा, तिचा वाय जरा मरमरता त्याच्यामुळे जरा तो काय बोलत नाही, बाटी बिटी बघित नाही. सो जाऊया तिकडे देवळात आणि देवा जाऊया, कारण देव जवळच होता, म्हटलं चला जाऊया देवा, तुमका देवा दाखवते, दर्शन देते. सो चला जाऊया देवळात जाऊया देवळात त्यांच्या. सो आपण बघू शकता पाठीमागे देवळाच्या थोडंसं इकडून पुढे जाऊचा राईटला. मग कसे आमका हे पण भेटले, पुजारी काका पण भेटले. तर आमका वाटलं तेव्हा लय लांब हा, संत विचारले, संत म्हणतात जवळ आहे, जाऊया आपण, जाऊन येऊ शकता.
जरा जाऊया. ते काय आम्ही घेऊन येला, ते काय वाटलं कणकवलीत जाता म्हणून ते येत नव्हतो. ते बघा मस्तपैकी असं बघू शकता. सो इकडे बरोबर काढलेलं आहे ना एंट्रन्स आतमध्ये. सो इकडून आपण जाऊया आतमध्ये.
ते बेळणेकरांचे ते जावय नातू.
आवाज बघ कसं येतो मस्त. पावणाई मंदिर
अजून पुजूनच नाही झालं.
मस्तपैकी असं देव होम वगैरे करतो वाटतं.
कदवा इलो आणि अजून पुजतात.
वाद कराय.
का ऐता का वात करूक दिले ना वात.
<laughs> देव पुजतात का
काय पड काय कापूस तो
आपण नाही.
धर बघ. हो कापूस हा.
बसा बिसाक मस्त छोटा खाना मस्त ढोल बिलत वाटतं देवाचे थंयच असतात.
काढे
इकडे एक जागा तिकडे
काढे होतो ना.
मस्त. ही पालखी आहे
सगळ्या गल्लाम जायचं गल्ला एका एका फुटतो जाव खाया.
बघू शकतास. पुजारी आहे का पुस्तक देव
खबर तेल काय हा तेल तेल ते तेल नाही तू बाटली काय केलं?
मस्त वाटतं. भारी आणि भारी पण कोकणातली देवळं भारीच असतात, त्याबद्दल काय विषयच नाही.
मस्त.
कौलारू मस्त बसा बिसाक पण छान आहे. उंच नाही देऊळ, लहानच आहे बुटक्या पण मस्त. सो आजूबाजूचा परिसर बघू शकता. देणगीदार वगैरे श्री पावणादेवी मंदिर जीर्णोद्धार 1995 ते 1996 सावडा.
हवा पण काय लागते मग, हवा पण एक नंबर लागते.
मस्त लागतं. आपल्या पण वरती मस्त वाटतं. ॲक्च्युली जंगलाकडेच असतात बघ मंदिर जंगलाकडे, त्याच्यामुळे ते एक नेचर पण एक मस्त वाटतं.
मंदिरात जाऊन
समोरचं परिसर श्री पावणादेवी मंदिर सावडा.
काय कापतात? कोंबडे.
सो तुम्ही बघू शकतास लोकांच्या इकडे शेती विती पण आहे या साईडीक मस्तपैकी असं. इकडे देवळं पण आहेत बघा, ही दोन देवळं आहेत.
काही कोंबडे कापतात, ते राखण देतात.
हां, हाय राखण देतात, तर देवाची राखण वगैरे इकडे देतात. बघू शकतास.
सो आपण तिकडे पण पुढे देऊळ आहे काय ते.
आणि कोंबडीचे का बाण कापली आहे ना.
हां हां, नाही नाही आता नाही तिथे काय. आमका बारको ह्या करता गाईड करता हे काय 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 आता पाटला इकडून हे असं. आणि हे बघा ह्या दुसरा देव. सो इथे पूजा वगैरे चालू झाली जसं आता ते येईल आणि ईशान आमका सांगता काही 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 काय काय तिथे ह्या राखण वगैरे देतात. असे बारकी बारकी देवाची पहिली बारी मूर्ती वाटतं.
सक्को बाबा तुमचा.
असं ह्या देऊळ कसले, हे दोन देवळं कसली आहे?
त्या ब्राह्मणाचा आणि या राखणदाराचा.
ओके, हे म्हणजे हे ब्राह्मणाचं आणि ह्या राखणदाराचं ना. मस्त वेगळी असं परिसर आहे. आणि पाऊस पडल्यामुळे रान बारीक बारीक गेला.
त्या राखण द्यायचं कोंबडा कापा, कोंबडा कापता नाही करा.
<laughs>
हा आता आणलंय ना माझ्या राखणच देऊ दिलं.
मस्तपैकी असं ह्या आणि भारी वाटतं. तुळस बिळस पण मस्त बघू शकता. आणि हे असे पण असतात. हे नाटक वगैरे होतात जानेवारी महिन्यात त्यांची जत्रा असतात, ऐकायला असतात, तेव्हा नाटक करतात हय दशावतार वगैरे. सो त्याच्यानंतर ह्या सतीचा देव तर तुमका दाखवते मी की ऑलमोस्ट आपला आजूबाजूचो परिसर देवाचो तो क्लिअर होय तुमका पण समजात. त्या सावडावातला सतीचा देव, सती स्मारक बघू शकतास. सो तुम्ही थांबून ते बघू शकता. सो हे सतीचं देव काटो असो लागता असो दाखवतो तुमका, बघ काटो लागलो काढतोय याच्या चांगलंच लागलो. सो मस्तपैकी असा आपला पावणादेवी मंदिर, पावणाई मंदिर, सावडाव सावडाव पावणाई मंदिर मस्त वाटतं बघा. तर आम्ही चालला छोट्या गाणी मस्त की चक्कर घेतला, म्हणजे थोड्या छोटेपणी फक्त भेट घेतली, कारण की आपल्या थोडं पटकन जाऊचा पांडव पण येलो आमचो रिक्षा घेऊन आमका ना दिसता, कारण की ताकडनं तो रोड हा आणि तो इकडे देऊळ होता. आधी मसाला लवकर इला असता मग असं नशीब माहिती झालं त्याच्यामध्ये देवस्थान तर तुमका दिसला सावडावचा. सो मी माहिती देणंच तुमका. सहा खांब, सहा खांबात एक निशान, एक पालखी. सो सो देवाचो राट चालता, आटी चालता.
काय बोलतो?
बाकी सगळे बघा म्हणजे बारकी सगळे मंडळी आहे ती.
काय बोलतो? हा,
सो आता आपण चालला घराक.
काय बोलतो?
तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. असेच गावचे व्हिडिओ नक्की तुमच्याकडे एक एक सो एक सो एक येत राहतील आणि आपण आशा करूया की माका पण जाऊ भेटत दुसरीकडे, जेणेकरून आपल्या तिकडचं देवदर्शन वगैरे करूक भेटता. लोक सपोर्टिव्ह असतात तिकडच्या गावातली, म्हणून या देवदर्शन होता आपल्या साध्य होता, तुमका पण दिसता. सो त्यांच्यासाठी एक धन्यवाद, कारण की ते आपल्याक सपोर्ट करतात शूट वगैरे देवसाठी देवाचा. सो चला जाऊया आपण आता घरात या. आणि आपण ह्या रोडने हयला आणि हे नेटवर्क भेटतात हय. हे बावडी आपण दाखवलं मग अशी ती आणि हे नेटवर्क भेटता तुमका. बावडी वगैरे मग पहिल्या ब्लॉगमध्ये भेटान जायत माझ्या. सो ती एक आणि तिकडे तिकडे ते नेटवर्क येता. सो आपण तिकडे गेलेलो थोडंसं फिराक, की थोडंसं वेळ होतो म्हणून. आणि फिराक नाही, आपण गेलो देवदर्शनाक ॲक्च्युली. आपण ते म्हटलं थोडंसं देव जवळ होता देव, तर म्हटलं आपण जाऊया देवदर्शनाक. आपण देवदर्शन केलं मस्तपैकी आणि आपण आता जाता घराकडे. सो बघू शकता मस्तपैकी असो नजारो सावडावचो. आणि ना पुढे गेलास की सावडावचो धबधबो. मेन रोडला गेलास ना थंय ना स्ट्रेट जायचा, थंय ना लेफ्ट मारलास ना एक 2-3 किलोमीटरवरती सावडावचो धबधबो असा. आणि मस्तपैकी असा माहोल, मस्तपैकी असो नजारो कोकणातला. आता पाऊसच पडलो आणि जून पहिलं 1 तारखेला जून महिना चालू आहे, जूनचं 1 तारीख आहे. आणि पाणी बघा पाटांका असा कधी झाला काय माहिती नाही, आणि ह्यो इतिहास हा. सो चला जाऊया आपण घराकडे.
शूट केला.
मस्तपैकी असं व्हिडिओ झाला होता. थोडीफार मी तुमका माहिती दिलेली आहे सावडावच्या धबधब्याची, सोबतच सावडावच्या मंदिरचे. तुमका तो व्हिडिओ कसो वाटलो नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माका सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.